नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Amalner येथील एका तरुणाने आई वडिलांची माफी मागत प्रेयसी लग्नासाठी नाही म्हणते म्हणून आत्महत्या केल्याची घटना अमळनेर येथील क्रीडा संकुल जवळ घडली आहे. या तरुणाचे गेल्या चार वर्षापासून प्रेमसंबंध असल्याचं त्याने गळफास घेण्याआधी केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. या तरुणाने त्याच्यासोबत प्रेमविवाह देखील केला आणि आता त्यासोबत राहायला नाही म्हणते. मी तुला विसरून गेली, तू देखील मला विसरून जा, असं तिने म्हटलं असल्याचं त्याने व्हिडिओमध्ये सांगितले आहे. त्याने आत्महत्या करण्या अगोदर व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम स्टोरीवर अपलोड केली असून अनेकांनी ती पाहिली व ही घटना उघड झाली आहे. त्याने आत्महत्या करण्याच्या आधी केलेला व्हिडिओ मध्ये म्हटलं आहे की आई मला माफ कर, तसेच त्याचे वडील व भाऊ यांची देखील त्याने माफी मागितली असून तरुणांनो प्रेमाच्या फंद्यात पडू नका, अभ्यास करा, अभ्यासाकडे लक्ष असू द्या असं म्हटलं आहे. व त्या मुलीचे नाव घेत तिच्याबद्दलही तो बोलला आहे. गौरव बोरसे व एकवीस वर्ष या तरुणाचं नाव असून त्याने बुधवार रोजी अमळनेर येथील मारवाड रस्त्यावरील क्रीडा संकुलच्या बाजूला निंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून घटनेचा पुढील तपास अमळनेर पोलीस करत आहेत.
सॉरी मम्मी, मी तुझ्यासाठी काही करू शकलो नाही ग. तुझे खूप मला पैसे लावले, खूप मला शिक्षणासाठी कुठं कुठं पैसे दिले आणि पप्पा तुला बोलायचे म्हणजे म्हणा पप्पा मन मम्मीला गैर बोले. आई मराठी अर्धे असं नाही, मग पप्पा मन मम्मीला गैर बोले की नको त्याला नको शिकाव, तू माझ्या महाराज. पप्पा काही विषय नाही, मी मम्मी तुला स्वप्न पुरं करणे शकलो त्यांच्यासाठी तुम्ही जन्म दिला तेवढाच मला आभार आहे. आणि मी मरानंतर मम्मी रडजू नको जास्त, पाप्याला बी सांगतो होय.
मन पप्पा गेला ना, तेरा गरीब माणूस यार. मी सांगितलं प्लीज यार मम्मी त्रास नको देऊ, पहिले बाप चांगलं शिकरे म्हणा व्हिडिओ मग लास्ट व्हिडिओ बाप्या म्हणा चांगलं शिका रे. शाळेत.
एकच सांगणं आहे, शिक्षणाकडे लक्ष द्या, आई वडिलांचे पैसे वायबार घालू नका. आणि भिकार चोट नांड म्हणजे असेल ना तर प्रेमाचा एका टायमाला प्रेम करू नका, एका टायमाला तुम्ही एका वेळेस चुकी नाही. बोरसे, राहणार गांधली, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मी आज अस्मिता नावाची एक मुलगी होती, तिच्यावर खूप प्रेम केलं, तिचे तिने माझ्यासोबत लग्न पण केलं. म्हणजे आम्ही असं आमचे वय पूर्ण नव्हतं, लग्न पण केलं. आता ती मला लग्नाचं नाही म्हणते. जो मी चुकीचा निर्णय घेतोय प्रेमामध्ये ते तुम्ही घेऊ नका प्लीज. तुम्हाला सांगतोय मी, कधी चुकीचा निर्णय घेऊ नका प्रेमामध्ये. जो मी घेतो आज माझ्या आई वडिलांना मी सोडून जाते, कारण की लोक सांगतात आई वडिलांचा विचार कर, पण मी करत नाही, कारण की मला प्रेमाचा खूप त्रास होते. सॉरी मित्रांनो, माझ्याकडनं काही चुकलं असेल, कोणाला काही बोललं गेलं असेल तर माफ करा प्लीज.
हेच माझ्या सोड. आयुष्यात सर्व करा, शिक्षण करा आणि मोठं व्हा, पण प्रेमासारखं भिकार चोट नांदात पडू नका. कारण की प्रेम असं हे आहे की ते खूप चुकीचे आहे. एक मरावं लागतं प्रेम सिद्ध करण्यासाठी. आणि मी आज मरतो, ती मला काय बोलली, मी तुला विसरून गेली म्हणे, तू पण विसर म्हणे मला म्हणे. मग माझ्यासोबत इथलं लग्न केलं, चार वर्ष माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहिले पिऊ, का माझ्यासोबत असं केलं? पण माझं तुला बदनाम करायचा काहीच अधिकार नाही आणि मी तुला बदनाम नाही करत नाही. मी फक्त लोकांना सांगतोय की खरं प्रेम करू नका. आणि मी आज चुकीचा जो निर्णय घेत आहे ते कोणी घेऊ नका, कारण मी एक नंबरचा हिजडा मुलगा आहे आणि कारण की पागल आहे मी. हा निर्णय कोणी घेऊ नका, कारण की आपल्या आईवडिलांना काय त्रास होतो या सर्वांना सांगतोय मी. कधी चुकीचा निर्णय घेऊ नका. मी तुम्हाला पाय पडून विनंती करत आहे.